ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत.
हो, नमस्कार.
आपण श्रीमाताजी आत्मशोधाचे अंतरंग या महत्त्वाच्या नोंदींमधले काही निवडक अनुभव बघूया. आपलं मुख्य उद्दिष्ट आहे की श्रीमाताजींचा जो सुरुवातीचा म्हणजे अगदी स्वयंप्रेरित आध्यात्मिक प्रवास होता, त्यातले काही महत्त्वाचे टप्पे समजून घेणं.
हो हो. बरोबर.
विशेषतः म्हणजे वयाच्या अठरा ते विसाव्या वर्षी त्यांना जे ईश्वरी एकत्वाचे अनुभव आले, तेही कोणाच्या मदतीशिवाय किंवा पुस्तकांशिवाय.
हो, ही खूपच म्हणजे विशेष गोष्ट आहे.
आणि यातली एक विशेष गंमत म्हणजे हे सगळं कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय झालं.
अगदी. ग्रंथांशिवाय, गुरूंशिवाय.
हो. काही काळानंतर जेव्हा त्यांनी स्वामी विवेकानंदांचं राजयोग हे पुस्तक वाचलं, जे मुख्यत्वे मनाच्या एकाग्रतेवर आहे, ध्यानावर आहे, तेव्हा त्यांना फक्त म्हणजे आश्चर्य वाटलं की अरे, आपण जे अनुभवतोय.
हं. हो हो. यावर जरा अधिक विचार करायला हवा.
हो ना.
कारण इथे खूप महत्वाचा आणि थोडासा अनपेक्षित मुद्दा दिसतोय.
कसा?
म्हणजे बघा, सामान्यतः कसं होतं, आध्यात्मिक प्रवासात आधी ज्ञान मिळतं.
हो, पुस्तकं वाचतो, गुरूंकडून ऐकतो.
बरोबर, ग्रंथ किंवा गुरूंचं मार्गदर्शन, आणि मग साधक अनुभवाकडे वळतो.
हम्म.
पण श्रीमाताजींच्या बाबतीत नेमकं उलटं घडलेलं दिसतंय.
म्हणजे?
म्हणजे त्यांना अनुभव आधी आला, खोल आंतरिक अनुभूती.
अच्छा.
आणि मग नंतर त्या अनुभवांना एक प्रकारे सैद्धांतिक किंवा ज्ञानात्मक दुजोरा मिळाला.
अरे वा.
हे म्हणजे आत्मशोधाच्या प्रक्रियेकडे बघण्याचा एक अगदी वेगळा दृष्टिकोन आहे.
खरंय.
जिथे अनुभव हा ज्ञानाच्या आधी येऊ शकतो आणि उलट ज्ञानाला प्रमाणित करू शकतो.
हम्म. हे खरंच विचार करायला लावणारा आहे की अनुभवाने ज्ञानाला पुष्टी दिली.
अगदी.
त्यांच्या वयाच्या विसाव्या एकविसाव्या वर्षी काय झालं? असं म्हणतात की त्यांना एक भारतीय व्यक्ती भेटली होती.
बरोबर. त्यांना एक भारतीय व्यक्ती भेटली आणि त्या व्यक्तीने त्यांना भगवद्गीतेबद्दल सांगितलं आणि त्या व्यक्तीने एक अत्यंत महत्वाची म्हणजे दिशादर्शक म्हणता येईल अशी सूचना दिली.
काय सूचना होती ती?
ती सूचना होती, कृष्ण म्हणजे आपल्या अंतरंगातील ईश्वर.
कृष्ण म्हणजे अंतरंगातील ईश्वर, एवढंच.
हो, आणि या एका वाक्याने किंवा या दृष्टिकोनाने म्हणा हवं तर श्रीमाताजींना अक्षरशः एका महिन्यात गीतेचं सार समजलं.
काय सांगताय?
एका महिन्यात? हे कसं शक्य झालं असेल?
हीच तर खरी गुरुकिल्लीची ताकद आहे.
अच्छा.
गंमत म्हणजे श्रीमाताजींनी जे गीतेचं फ्रेंच भाषांतर वाचलं होतं ते काही फारसच चांगलं नव्हतं असं त्या स्वतः म्हणतात. तरीसुद्धा कृष्ण म्हणजे अंतरंगातील ईश्वर हा जो योग्य दृष्टिकोन मिळाला ना, त्यामुळे त्या भाषांतरातल्या मर्यादा असूनही गीतेचा खरा अर्थ, त्याचा गाभा त्यांच्यापर्यंत पोचला.
म्हणजे दृष्टिकोन महत्वाचा ठरला, भाषांतर नाही.
अगदी. यावरून हेच स्पष्ट होतं की ज्ञानाचे दरवाजे उघडण्यासाठी केवळ माहिती पुरेशी नसते, तर योग्य वेळी मिळालेला योग्य दृष्टिकोन किंवा ती एक योग्य समज किती महत्वाची ठरू शकते, नाही का?
बरोबर. हो, अगदी. त्याने केवळ आकलनच नाही.
तर प्रत्यक्ष अनुभवाचा मार्गही सोपा होतो.
खरे, म्हणजे योग्य संदर्भ मिळाला की ज्ञानाचा अर्थच बदलून जातो, जरी मूळ स्रोत तितका प्रभावी नसला तरीही.
बरोबर.
आणि या सगळ्या प्रवासाचा, या शोधाचा त्यांच्यासाठी काय अर्थ होता हे त्यांनी स्वतःच्या शब्दात पण सांगितले. त्या म्हणतात, तेव्हा मला समजले की माझ्या अंतरंगामध्येच मला परमशोध घ्यावयाचा आहे, तेव्हापासून ती माझ्यासाठी या जगातली सर्वात महत्त्वाची गोष्ट बनली.
हम्म.
इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा त्याला अग्रक्रम मिळाला. किती स्पष्टता आहे बघा यात.
अगदी. किती निश्चित दिशा आहे. यावरून श्रीमाताजींच्या साधनेचा मूळ पाया काय होता हे एकदम स्पष्ट होतं.
काय होता तो पाया?
तो म्हणजे आंतरिक शोध, स्वतःच्या आत परमसत्याचा शोध घेणं.
अच्छा, बाहेर नाही, आत.
बरोबर. पुस्तकं, मार्गदर्शन किंवा बाहेरच्या व्यक्ती या गोष्टी त्यांना नंतर मिळाल्या.
हो.
आणि त्यांनी नक्कीच त्यांच्या प्रवासाला गती दिली, वेग दिला, यात शंका नाही.
हम्म.
पण सुरुवात सुरुवात ही पूर्णपणे स्वयंप्रेरित आणि आंतरिक होती.
म्हणजे ही साधना बाहेरून आत नाही.
तर आतून बाहेर विस्तारणारी होती.
वा, आतून बाहेर.
हो, आणि हा मुद्दा आजही तितकाच महत्वाचा ठरतो मला वाटतं.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? काय निष्कर्ष काढायचा? ज्ञान मिळवण्याचे तर अनेक मार्ग आहेतच. गुरूंकडून मिळतं, ग्रंथांमधून मिळतं, चर्चेतून मिळतं.
हो, ते तर आहेच.
पण श्रीमाताजींचा हा सुरुवातीचा प्रवास एका वेगळ्याच शक्यतेकडे बोट दाखवतो, नाही का?
नक्कीच. काय आहे ती शक्यता?
म्हणजे असं की कुठलंही औपचारिक मार्गदर्शन किंवा ज्ञान मिळण्यापूर्वीच एखाद्याला इतका खोल, इतका थेट आंतरिक अनुभव येऊ शकतो का?
हा खूप मूलभूत प्रश्न आहे.
आणि जर येऊ शकत असेल तर मग अशा स्वानुभवाचं स्वरूप काय असेल? त्याचं महत्त्व काय?
विशेषतः जेव्हा ते नंतर मिळणारं जे ज्ञान आहे त्यालाही पुष्टी देतं किंवा त्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतं.
अगदी. हा विचार प्रत्येकाने स्वतःसाठी करायला हवा, नाही का?
खरंय.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.